नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? एक गुड न्यूज आहे जी आपल्याला पवित्र पोर्टलमार्फतच कळली आहे. तुम्हाला माहिती आहे, आपण आपल्या चॅनलवरती जी खात्रीलायक जी माहिती आहे तीच देत असतो आणि आपले जे रिसोर्सेस आहेत ते सुद्धा आपण फक्त पवित्र पोर्टलमार्फतच जी इन्फॉर्मेशन मिळेल ती आपण देत असतो. कारण जसं आपल्याला पवित्र पोर्टलमार्फत कळण्यात येत आहे की पवित्र पोर्टलमधून जी माहिती मिळेल तीच योग्य मानावी. ठीक आहे, तर त्या बेसिसवरतीच आपण माहिती देतोय. मित्रांनो, सर्वप्रथम तुमचे आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आपल्या या चॅनलवरती आपण शिक्षक भरती संदर्भात अपडेट्स देत असतो. इतर जे अल्पसंख्याक पण शंभर टक्के अनुदानित अशा संस्था आहेत त्यांचे जे ॲडव्हर्टाइजमेंट येतात तीसुद्धा माहिती आपण जे शिक्षक होऊ पाहणारे आपले मित्र आहेत त्यांच्यापर्यंत पुरवत असतो. तर या चॅनलकडून हीच माहिती मिळत राहावी यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून शिक्षक भरती संदर्भात अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. ठीक आहे मित्रांनो, तर आपण आपल्या आजच्या व्हिडिओला स्टार्ट करूया. पवित्र पोर्टलचं या पेजवरती आपण Pavitra teacher recruitment two thousand twenty two या पोर्टलवर गेल्यानंतर आपल्याला न्यूज बुलेटिनवरती क्लिक करायचं आहे आणि ही जी नोटीस आहे published on twenty three February two thousand twenty four, म्हणजे आजच ही नोटीस सकाळी पब्लिश झालेली आहे. न्यूज बुलेटिन आहे कालची, ठीक आहे, कालच्या तारखेची. आपण ही न्यूज बुलेटिन काय आहे ते पाहूया. ठीक आहे मित्रांनो, तर जसं तुम्ही पाहू शकता बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे. काय म्हणतात हे? पवित्र पोर्टलवरील शिक्षक पदभरतीबाबत समाजातील विविध घटकांतून आलेल्या सर्व निवेदनांचा, सूचनांचा सर्वंकष विचार करण्यात आलेला आहे. योग्य व प्रचलित शासन नियमांशी सुसंगत असणाऱ्या सर्व सूचनांची दखल घेऊन आवश्यक ती कार्यवाही पूर्ण करण्यात आली आहे. ठीक आहे मित्रांनो, तर प्रोसेस जवळजवळ संपण्याच्या मार्गावरती आहे. नियुक्तीसाठी शिफारसपत्र उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. ठीक आहे, तर आज किंवा सोमवारपर्यंत निवड यादी जी आहे ती लागण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. ठीक आहे, शिफारसपत्र उमेदवारांची ज्या व्यवस्थापनाकडे शिफारस करण्यात येईल त्या व्यवस्थापनांमार्फत सर्व मूळ कागदपत्रांची प्रमाणपत्रांची पडताळणी करण्यात येणार आहे. त्यासाठी सर्व नियुक्ती प्राधिकाऱ्यांना सूचना देण्यात येत आहे. मित्रांनो, इथे जरी तारीख मेन्शन केलेली नसली तरी जी इंटरनल रिसोर्सेसमार्फत आणि त्यांनी ही जी नोटीस दिली याच्यावरून सुद्धा तुम्ही अंदाज लावू शकता की काम जवळजवळ संपण्यात जमा आहे. आणि जर काम संपण्यात जमा असेल तर आयुक्त महोदय आपल्याला माहिती आहेत की त्यांना त्यांनी सांगितल्याप्रमाणे लवकरात लवकर ही प्रोसेस पूर्ण करायची आहेत, जेणेकरून आचारसंहितेच्या अगोदर ही प्रोसेस पूर्ण व्हायला पाहिजे. तर ते लवकरात लवकर लावायचा प्रयत्न करतील. आज प्रोसेस झालं तर आजसुद्धा होऊ शकते, उद्या आणि परवा सुट्टी आहे, त्यामुळे सोमवार कमीत कमी सोमवारपर्यंत तरी निवड यादी लागण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, पुढे काय म्हटले पहा, स्वप्रमाणपत्रात नमूद केल्यानुसार आवश्यक सर्व मूळ कागदपत्रे प्रमाणपत्रे पडताळणीसाठी आरोग्यधारकांनी नियुक्ती प्राधिकाऱ्यांना निश्चित मुदतीत उपलब्ध करून द्यावयाची आहेत. ती सर्व कागदपत्रे तातडीने तयार ठेवावीत. मित्रांनो, जर काम पूर्ण झालं नसतं तर डॉक्युमेंट्सबद्दल एवढं आपल्याकडून ही माहिती त्यांच्याकडून पुरवण्यात आली नसते. त्यांनी काय म्हटले की तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट्स रेडी ठेवायचे, याचाच अर्थ काय, कधीही कोणत्याही क्षणी मेरिट लिस्ट लागू शकते. पुढे काय म्हटले पहा, पडताळणीसाठीच्या आवश्यक कागदपत्रांचा अधिक माहितीसाठी पवित्र पोर्टलवरील दिनांक एक सप्टेंबर दोन हजार तेवीस एक सप्टेंबर दोन हजार तेवीसची जी नोटीस आहे ती पाहायचे, त्याचं पुन्हा अवलोकन करायचे आणि चेक करायचे की तुमच्याकडे हे डॉक्युमेंट्स आहेत की नाहीत. ठीक आहे मित्रांनो, तर डॉक्युमेंट्स तुम्हाला तयार ठेवायचे आहेत आणि डॉक्युमेंट्स जे आहेत त्याची झेरॉक्स कॉपीजसुद्धा ॲटलिस्ट दोन फोटोकॉपीज तरी तुम्हाला तयार ठेवायचे. ठीक आहे, आणि अटेस्टेड तयार करून ठेवा, जेणेकरून तुमची जर निवड झाली तर लगेच तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी प्रोसीड करता येईल पुढे. ठीक आहे मित्रांनो, तर I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल आणि जर उपयुक्त वाटला असेल तर नक्की तुमचे होऊ पाहणारे जे शिक्षक मित्र असतील त्यांच्यासोबत हा शेअर करा. तसंच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून शिक्षक भरती संदर्भात अपडेट्स तुम्हाला त्वरित तात्काळ मिळतील. ठीक आहे मित्रांनो, तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू शिक्षक भरती संदर्भात नवीन अपडेटसहित. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.